सतीश भोसले उर्फ खोक्याच्या कुटुंबियांना मारहाण केली गेली आहे. पंधरा ते वीस जणांच्या टोळक्यांना हा मारहाण केल्याचा आरोप केला जातोय. जखमी महिलांवर बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सध्या सुरू आहेत. सतीश भोसले उर्फ खोक्याची पत्नी तेजू भोसले सोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी, बघूयात.
काय सांगाल ताई, रात्री किती वाजता हा हल्ला झाला, नेमका काय प्रकार होता?
दहाच्या अकरा वाजता होतं साहेब ते दहाला दोन गाड्या आलत्या, एक शिफ्ट एक कारपे आलती. दोन गाड्यामध्ये दहा पंधरा जण उतरले खाली, ते खाली उतरले. त्याच्यातले मी चौघ जण उत ओळखले, त्याच्यातले मी चौघ जण बघितले, चौघे जण ओळखी, चौघ जण त्यांनी काय आल्या आल्या सारखंच हाना सुरू हान हानमार केली. ते काय म्हणले, पाड दे हो, तुम्ही इथं कशाला राहिला, तुम्ही तुमच्या गावा तुम्ही इथून निघून जायचं आणि तुमचं घर पाडलं, हे पाडलं, ते पाडलं, तरी तुम्ही इथंच राहिलात का, कशामुळे राहिला, कशामुळे राहू राहिले तुम्ही इथं? त्याच्यामुळे मला हानमार लय सुरू हानमार लय केली साहेब. माझ्या ते माझी माझी बहीणला उचलून घेऊन चालले होते, ते अत्याचार करायसाठी घेऊन गेले साहेब. त्याच्या मी आडवी मी त्याच्यावर पडली, मा त्याच्यावर तर माझ्या डोक्यातच कुऱ्हाड घातली, कुऱ्हाड घातली माझ्या डोक्यात. लय हानमार सुरू केलं होतं, मला कळालंच नाही कुठे घेऊन गेले आणि कुठे नाही. तपास हे झाला नाही, केलं नाही, झालं नाही, गुन्हा नाही दाखल झाला अजून वेळाला.
नक्कीच. काय सांगाल ताई, रात्री तुम्ही देखील त्या ठिकाणी होता, काय नेमकी घटना घडली, कशा पद्धतीने ही सगळी मारहाण झाली?
आता हे हे तेजू सतीश भोसले ही मपली अं, ही आहे भाशी, ते पण मपली भाशी आहे. अं, ते जखमी एका पोर मुलगी तिच्यावर अत्याचार झाला, ते पण मपली भाशी आहे. असं काय बाळाचं दुखत होतं म्हणून मी भेटायला आले त्यांच्या घरी. घरी भेटायच्या आल्यानंतर काय झालं, रात्री दहा ते बा अकरा वाजता अकरा वाजता ते कोण लोक आले आणि कोण नाही मला काय माहितीच नाही. माहिती नसल्याच्या नंतर ते लोकांनी आमच्यावर हल्ला केला. हल्ला केल्याच्या नंतर आमच्या डोक्यात कुऱ्हाडे, आम्हाला अंगावर वार केले, डोक्यात वार केले, आमच्या अंगावर असे काठ्या दगड असे मारले. आम्हाला मुक्का मार पण भरपूर लागला. आम्ही काय अजून दवाखान्यात इथं आम्हाला रुग्णालयात ॲडमिट केलं, पण आम्ही अजून त्या मुलीमुळं आम्ही रुग्णालयात ॲडमिट नाही झालो, एवढंच.
नक्कीच आपण पाहू शकतो कशा पद्धतीने अतिशय गंभीर ही घटना घडली आहे आणि या ठिकाणी कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर हल्ला होण्याचा प्रकार घडला आहे. आता या प्रकरणातील जे आरोपी आहेत संशयित, त्यांची नावे देखील त्यांनी पोलिसांना सांगितली आहेत आणि आता पोलीस त्या दिशेने तपास करतायत. या प्रकरणातील आरोपींना लवकरच अटक केली जाईल असं देखील पोलिसांनी सांगितलंय. आता या आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.